मागील काही दिवसापूर्वी नगर परिषद वसमत यांनी अतिक्रमण उठवण्याची सुरुवात केली होती. त्या अतिक्रमणासाठी आम्ही मागील 2 तारखेला सर्व व्यापारी मंडळी मिळून आम्ही माननीय तहसीलदार शारदा दळवी मॅडम यांना आम्ही अर्ज दिला की हे जे लोक आहेत, गोरगरीब लोक आहेत, यांच्या हातावर पोट असतो, यांचं का यांचे तुम्ही दुकान उठवले, सगळे भाजी मार्केट उठवलं, फ्रूट मार्केट उठवलं, यांना कुठेतरी जागा देण्यासाठी आम्ही मागणी केली होती. स्वतः आम्ही सर्व जाऊन आदरणीय तहसीलदार शारदा दळवी मॅडम, SDM Mane साहेब आणि CO Sunkewar साहेब, आम्ही यांना अर्ज दिला की या लोकांचा पर्याय व्यवस्था करा, यांच्या हातावर पोट आहे, यांच्यासाठी काहीतरी करा, कारण ह्युमन राईट्सचा हनन होत आहे, हे मानवी लोकांचं हनन होत आहे. यांचं जर तुम्ही पोट पाण्यावर उचललं असेल तर त्यावर त्यांच्यावर काय परिणाम होईल, त्याच्या घरच्यावर काय परिणाम होईल. तर या अर्ज दिल्यानंतर माननीय शारदाताई दळवी, तर माननीय तहसीलदार साहेब व आमच्या नगर परिषदचे CO Sunkewar साहेब व नगर परिषद सर्व टीम मिळून, ASI साहेब असो, BC साहेब असो, या सर्वांनी मिळून आम्हाला या भाजी मार्केटला इथे जागा देण्यात आली. जुन्या तहसीलमध्ये यांनी सगळ्यांनी मिटिंग ठेवून आणि या सर्वांना न्याय देण्यात आलेला आहे. खरंच की मार्केट आपण कुठं पाठवावं, या लोकांना वसमतच्या बाहेर कसं पाठवावं आणि लोकांना इथं मार्केटमध्ये येण्यासाठी भाजीपाला घेण्यासाठी खूप लांब होत होता. तरी प्रशासन, मी धन्यवाद बोलतो प्रशासनाचा, तहसील असो, नगर परिषद असो, की यांनी पर्याय व्यवस्था विदिन 5 डेज, 5 दिवसाच्या आतच या लोकांना न्याय दिलेला आहे. धन्यवाद CO साहेबांचा व तहसीलदार साहेबांचा व नगर परिषद सर्व टीमचा.